महायुतीचे उमेदवार संग्राम जगताप यांना पाठिंबा देण्यासाठी ओबीसींची बैठक संपन्न. ओबीसी समाजाच्या हितासाठी महायुतीचे उमेदवार संग्राम जगताप यांना मोठ्या मताधिक्यानं निवडून द्यावे, कल्याण आखाडे यांचे प्रतिपादन. महायुती सरकारनं परीट समाजासाठी संत गाडगे महाराज महामंडळ, तेली समाज, संताजी जनागडे महाराज महामंडळ, सुवर्णकार समाज, लिंगायत वाणी समाज, कोळी समाज, रामोशी समाज, नाभिक समाज, जैन समाजासाठी तसेच ओबीसी महामंडळाची स्थापना करून ओबीसी समाजाला न्याय दिलाय. तसेच ओबीसी समाजातील विद्यार्थ्यांसाठी छत्तीस जिल्ह्यात बहात्तर वसतिगृहे सुरू केली आहेत. महायुती सरकारने ओबीसी घटकांना न्याय दिला आहे. ओबीसी बांधवांनी महायुती सरकारच्या पाठीशी उभे राहावे. महायुतीचे उमेदवार मोठ्या संख्येने निवडून यावेत, यासाठी महायुतीचे आमदार संग्राम जगताप यांच्या प्रचारासाठी ओबीसींची बैठक अहिल्यानगर येथे संपन्न होतीये. ओबीसी समाजाचे मतदान हे निर्णायक आहे. ओबीसी समाजाच्या हितासाठी महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांना मोठ्या मताधिक्यानं निवडून द्यावे, असे आवाहन राष्ट्रवादी अजित पवार गटाचे ओबीसीचे प्रदेशाध्यक्ष तथा संत सावता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष कल्याण आखाडे यांनी केले. यावेळी ओबीसी समाज मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राज्यामध्ये सध्या सुरू असलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रभरातील तमाम ओबीसी बांधवांनी महायुती सरकारच्या पाठीशी उभा राहावं. पुन्हा एकदा या राज्यामध्ये सर्व समाज घटकांच्या हिताचं असणारं महायुतीचं सरकार आणण्यासाठी ओबीसी बांधवांनी महायुतीच्या पाठीशी उभा राहावं आणि महायुतीचे उमेदवार मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी निवडून द्यावेत, याच्यासाठी आज या ठिकाणी अहिल्यानगर या ठिकाणी महायुतीचे उमेदवार आणि आमदार संग्राम भैया जगताप यांच्या प्रचाराच्या निमित्तानं या ठिकाणी ओबीसी मधील वेगवेगळ्या समाज घटकांच्या प्रमुखांची बैठक संपन्न झाली. या बैठकीच्या प्रसंगी सर्व समाज प्रतिनिधींनी ओबीसीतील सर्व समाजाचं मतदान मोठ्या प्रमाणावर या मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी आणि महायुतीचं सरकार या ठिकाणी आणण्यासाठी संग्राम भैयांना च्या पाठीशी द्यावं आणि संग्राम भैयांना मोठ्या संख्येनं मोठ्या मताधिक्यानं विजयी करावं असं आवाहन करण्यासाठी आजची ही बैठक या ठिकाणी होती.
विश्वास जुना, संग्राम भैया पुन्हा.